अनधिकृत ठिकाणी अजिबात फ्लेक्स लावता कामा नये. आम्ही आता एक परिपत्रक काढलंय की असं जर कुणी लावलं बारामतीमध्ये अनधिकृत ठिकाणी, तर ज्याचा मंडपवाले असतात ना, त्यांच्याच ते काठ्यान बिठ्यान काय काय बांबू, बांबू म्हणजे लावायला बांबू, दुसऱ्याला लावायला नाही, तिथं ते आपला बोर्ड उभा करण्याच्या करता, फ्लेक्स उभे करण्याच्या करता, तर ते ज्यांच्याकडनं आलंय त्याच्यावरही केस करायची, ज्याने लावलंय त्याच्यावरही केस करायची आणि बंदोबस्त करायचा. ह्या पद्धतीनं आपण केलं पाहिजे. पिंपरी चिंचवडमध्ये पण ते करा. अजित पवाराचा वाढदिवस असो नाही तर देवेंद्र फडणवीसाचा वाढदिवस असो, ते आता लोकांना सोयीचं झालंय. काय झालंय, 22ला त्यांचाही वाढदिवस आणि माझाही जुलैला वाढदिवस. एकीकडे देवेंद्र देवा भाऊ लावायचा आणि एकीकडे अजित दादा लावायचा. हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या दोन फोटोपेक्षा ज्याच्या शुभेच्छा आहे त्याचा फोटो ही एवढा मोठा. अरे वाढदिवस कुणाचा आहे रे? देवा भाऊचा आहे का अजित दादाचा का तुझा आहे? पण त्याचा एकटा फोटो लावला तर कुणी बघणार नाही, म्हणून ह्याच्या दोघात ह्याचा. हे जे काही प्रकार चालतात हे जरा बंद करा. जिथं फ्लेक्सच्या जागा ठरवल्या तिथं लावा ना. ज्याच्यात दम आहे, ज्याच्यात काय लावायचं, पैसे खर्च करायचे करा खर्च, पण त्याच्यामुळं आमचं शहर का बकाल करता? काय होतं, बोर्ड असे साईडला लावले आणि समोर दिसलं नाही ना, तर कधी कधी ऍक्सिडेंट होतात कारण नसताना. आणि एकदम अट्रॅक्टिव्ह बोर्ड दिसला तर एखादा टू व्हीलर किंवा फोर व्हीलरवाला देखील गडबडतो आणि तिकडं बघत असताना ऍक्सिडेंट होतो. ह्या गोष्टी फार बारकाईनं, मी मुद्दाम नाही सांगत, मी समाजाच्या भल्याकरता सांगतो.